नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Digras express news bulletin. लोकप्रतिनिधींना डावलणे दिग्रस वन परिक्षेत्र विभागाला पडणार महागात. जिल्हाधिकारी यांच्याकडे वन परिक्षेत्र विभागाविरुद्ध तक्रार दाखल. तर अनेक अधिकारी करीत आहे सत्ताधारी पक्षाचे प्रवक्त्याचे काम. वन विभाग पुसद वन परिक्षेत्र दिग्रस संयुक्त वन व्यवस्थापन समिती कोलुराच्या विद्यमाने साहसी खेळ वन उद्यान दिग्रस भवानी टेकडे येथे शुक्रवार दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस ला उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्यास अनेक लोकप्रतिनिधी यांना निमंत्रणामध्ये डावलल्याने जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे रीतसर तक्रार झाल्याने वन परिक्षेत्र विभागाच्या दोषी अधिकाऱ्यावर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. साहसी खेळ उद्यानच्या उद्घाटन सोहळ्याच्या एका निमंत्रण पत्रिकेमध्ये अनेक लोकप्रतिनिधींचे नाव नव्हते. केवळ सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधी तसेच भाजपा व शिवसेना शिंदे गटाच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची नावे होती. वन विभागाच्या लक्षात आल्यानंतर वन विभागाने दुसरी निमंत्रण पत्रिका प्रसिद्ध केली, ज्यामध्ये परिसरातील व जिल्ह्यालगत असणाऱ्या अनेक लोकप्रतिनिधी यांचे नावे असलेली पत्रिका प्रसिद्ध झाली. विशेष म्हणजे दुसरी पत्रिका ही कार्यक्रम आटोपल्यानंतर अनेकांना वितरित झाली. त्यामुळे वन विभागाने केलेला लोकप्रतिनिधीचा अपमान म्हणून जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे तक्रार नोंदवण्यात आली आहे. दिग्रस तालुका व यवतमाळ जिल्ह्यातील काही अधिकारी खुलेआमपणे सत्ताधारी पक्षाच्या प्रवक्त्याप्रमाणे काम करीत असून अशा अधिकाऱ्यांची तक्रार सुद्धा पुराव्यानिशी निवडणूक आयोगाकडे करण्यात येणार असल्याचे सुद्धा समजते. सज्जू पैलवानसह मी Suresh Chirde, Digras express news bulletin, Digras. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.